नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या आमच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, तुम्हाला माहीत आहे का? बांधवांनो, राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने निर्णयांचा धडाका सुरूच ठेवला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या शुक्रवारी झालेल्या बैठकीत तब्बल तेहतीस निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये सरकारकडून आकारला जाणारा अकृषी कर पूर्णपणे माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयाचा समावेश आहे. राज्यातील अकृषी कर आकारणीचा नागरिकांवर पडत असलेला बोजा पूर्णपणे काढण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. सध्या गावातील गावठाणामध्ये असणाऱ्या जमिनीवरील अकृषी कर कायमस्वरूपी माफ आहे. मात्र गावठाणाबाहेर घरांची संख्या वाढत असल्याने आणि शहरी भागात बहुमजली इमारती वाढत असल्याने अशा इमारतींखालील जमिनीचा संपूर्ण अकृषी कर रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे वाणिज्य आणि औद्योगिक वापराखालील जमिनींवरील अकृषी कर रद्दही करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आली आहे.